या व्हिडिओमध्ये आपण सरळ सेवे अंतर्गत होणारी तलाठी भरती याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तलाठी भरतीमध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे हवे असतात, त्याचं परीक्षेचं स्वरूप काय असतं, तुमची पात्रता काय असते, वयोमर्यादा काय लागते, या सर्व गोष्टींची माहिती. तसेच जर तुम्ही तलाठी पदासाठी निवडून येत असाल, म्हणजे जर तुम्ही तलाठी होणार असाल तर तुम्हाला पे स्केल म्हणजे वेतन श्रेणी काय असेल, पगार किती मिळेल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा सरकारी नोकरी करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण वेळ न घालवता लगेच पाहणार आहोत की तलाठी भरतीसाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी माहीत असणे गरजेचे असते. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, तर तलाठी भरतीचा संवर्ग काय आहे, तर तलाठी आहे. आणि विभाग, कोणत्या विभागा अंतर्गत ही भरती घेतली जाते, तर महसूल व वन विभाग यांच्या अंतर्गत ही भरती घेतली जाते. तसेच वेतन श्रेणी म्हणजे तुम्हाला पगार किती मिळू शकतो जर तुम्ही तलाठी या पदासाठी तुमची नेमणूक होत असेल तर. तर तलाठी या पदासाठी जर तुमची नेमणूक झालं तर तुम्हाला S8 या ग्रेड श्रेणी अंतर्गत तुम्हाला पेमेंट मिळेल. त्यामध्ये तुमचा बेसिक हा 25,500 ते 81,100 एवढा असू शकतो. त्यानंतर हा बेसिक झाला. या बेसिकमध्ये तुमचे अधिक महागाई भत्ते, नियमाप्रमाणे देय इतर भत्ते हे सुद्धा ऍड होतात. त्यामुळे तुम्हाला तलाठी भरती झाल्या झाल्या पहिलं पेमेंट हे खूप चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या प्रकारची ही नोकरी असते. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं स्क्रीनवर तर तुम्हाला पाहायचं आहे आवश्यक कागदपत्रे. तलाठी भरती होण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे गरजेचे आहेत ते इथे पाहत आहोत. तर तुम्हाला तलाठी पदासाठी सर्व माहिती इतर जर तुम्ही पाहिलं तुम्हाला पाहू शकता तुम्ही जन्माचा दाखला तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे जन्माचा दाखला नसेल तर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला असणे गरजेचे आहे. पहिली गोष्ट, तुमच्याकडे जन्माचा दाखला असणे खूप गरजेचे आहे. नसेलच तर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असणे गरजेचे आहे. हे गोष्टी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. जर तुम्ही कास्टमध्ये येणार असाल, मागास प्रवर्गामध्ये जर तुम्ही येत असाल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे गरजेचंच आहे. ह्या दोन्हीपैकी एक जरी असेल तरी तुम्ही तलाठी भरतीसाठी पात्र आहात. जर तुम्ही पुढचं गोष्ट पाहिलं, शैक्षणिक पात्रता म्हणजे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असणे गरजेचे आहे. तर तुम्ही जर पाहिलं स्क्रीनवर तर कोणत्याही शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुम्ही कोणत्याही शाखेमधून उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे कोणत्याही शाखेमधून.
तुम्ही आर्ट्स, सायन्स, कॉमर्समधून असणे गरजेचे आहे. तुम्ही इंजिनिअरिंग झाली तरी चालेल, तुम्ही फार्मसी झाली, बी फार्मसी तरीही चालेल, परंतु तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे आहे आणि कोणत्याही महाविद्यालयामधून असणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरं जर पाहिलं तुम्ही संगणक किंवा कोणतीही माहिती तंत्रज्ञान विषय परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे MSCIT certificate जर असेल तर इम्पॉर्टंट आहे, असणे हे खूप गरजेचे आहे. जर तुमच्याकडे MSCIT certificate नसेल, सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे जर तुमचं तलाठी पदासाठी सिलेक्शन झालं तर त्यानंतर तुम्हाला 6 महिने किंवा 2 वर्षाच्या आतमध्ये ते सर्टिफिकेट पास करणे गरजेचे असते. त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यकच आहे, कारण तुम्ही तलाठी झाल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये तुम्ही नोकरी करणार आहात, त्याच्यामुळे तुम्हाला मराठी माहीत असणे गरजेचंच आहे. त्यानंतर जर पुढचं गोष्ट पाहिली वयोमर्यादा, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी ट्राय करत असाल तुमचं वयोमर्यादा काय असते हे आपण पाहूया. जर तुम्ही ओपन कॅटेगरी म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये येत असाल तर तुमचं वय हे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष पर्यंत असावे. 38 वर्षापेक्षा तुमचं जास्त वय नसावं. जर तुम्ही स्क्रीनवर पाहिलं आणि जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गामध्ये येत असाल, जर तुम्ही OBC किंवा ST, SC वगैरे NT, DNT, VJNT वगैरे ह्या कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त तुमचं वय 43 वर्षापर्यंत असू शकतं. त्यापेक्षा जास्त जर तुमचं वय असेल तर तुम्ही तलाठी या भरतीसाठी पात्र नसाल. परीक्षेचं स्वरूप जर आपण पाहिलं तर तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता, पदाचे नाव तलाठी आहे आणि यामध्ये तुम्हाला 4 विषयाचा अभ्यास करणे खूप गरजेचे असते. ते कोणकोणते विषय असतात? मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. म्हणजे असे 4 सब्जेक्ट तुम्हाला अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. आता प्रत्येक सब्जेक्टमध्ये म्हणजे प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातात. म्हणजे मराठीचे 25, इंग्रजीचे 25, सामान्य ज्ञानचे 25 आणि बौद्धिक चाचणीचे 25 गुण एवढे तुम्हाला विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 2 मार्क असतील. म्हणजेच मराठीच्या 25 प्रश्नांना तुम्हाला 2 मार्क म्हणजे 50 गुणाची ही मराठीचा पेपर तुमचा असेल. इंग्रजीसाठी तुम्हाला 50 गुण असतील, सामान्य ज्ञानासाठी 50 आणि बौद्धिक चाचणीसाठी तुम्हाला 50 गुण असतील. ह्या सगळ्यांचं जर तुम्ही बेरीज केली तर तुम्हाला दिसेल की तुमची तलाठी या पदासाठीची जी परीक्षा घेतली जाणार ती 200 मार्कची असते. म्हणजे एकूण प्रश्न तुम्हाला 100 असतात आणि ह्या प्रश्नांचा जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ही 200 मार्कची पूर्णपणे परीक्षा पाहायला मिळेल. आता ही 200 मार्कची परीक्षा तुम्हाला किती वेळामध्ये पूर्ण करायची आहे? जर तुम्ही हे पाहिलं की 200 मार्क्सची परीक्षा तुम्हाला 2 तास म्हणजेच 120 मिनिटांमध्ये ही पूर्ण करणे गरजेचे असते. आता खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही तलाठी पदासाठी तुम्ही इच्छुक असाल आणि तुम्हाला सुद्धा तलाठी बनायचे असेल तर यासाठी तुम्हाला काय करणे गरजेचे आहे. पहिली गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक अटी पूर्ण करणे गरजेचे असते. म्हणजे तुम्ही तुमचं वय याच्यामध्ये बसणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही शाखेमधून एखादी पदवी घेणे खूप गरजेचे आहे. ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही घेतलेल्या असाल तर तुम्ही पात्र आहात तलाठी बनण्यासाठी. तर तलाठी बनण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमची एक्झाम, परीक्षा उत्तीर्ण होणे खूप गरजेचे आहे. जसं आपण पाहिलं इथं 200 मार्कची तुमची परीक्षा असेल, प्रत्येक विषयासाठी तुम्हाला 50 गुण असतील आणि प्रत्येक विषयाचे तुम्हाला 25 प्रश्न असतील. आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे सरकारी नोकरी ही प्रत्येक विद्यार्थ्याला हवी असते. तुम्हाला सुद्धा सरकारी नोकरी पाहिजे असेल तर इथे कॉम्पिटिशन खूप आहे. तुम्हाला सुद्धा दररोज अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला विषयावाईज अभ्यास करणे गरजेचे आहे. बरोबरच तुम्हाला योग्य डायरेक्शन असणे खूप गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला दररोज थोडा का होईना अभ्यास खूप करणे गरजेचे आहे. जर तुम्ही वर्किंग असाल, जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये वगैरे काम करत असाल तर तुम्हाला या परीक्षा क्लिअर करणे अवघड असतं, परंतु अशक्य नक्कीच नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा या परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. बरोबरच जे विद्यार्थी फक्त फोकस करून आहेत की त्यांना सरकारी नोकरीच हवी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट असते की त्यांनी प्रत्येक टॉपिकचा अभ्यास करणे खूप गरजेचे असते. म्हणजे इथून मागे ज्या परीक्षा झाल्या आहेत 2023, 22, 21 मध्ये त्या परीक्षांचं स्वरूप काय होतं, त्यामध्ये क्वेश्चन पेपर काय कसे होते, क्वेश्चन कसे विचारले होते, कोणत्या म्हणजे कोणत्या पार्टवर म्हणजे कोणत्या विषयावर जास्त क्वेश्चन विचारले होते, क्वेश्चनचा टाईप काय होता, तुम्हाला ते सॉल्व्ह होतात का, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. अजून सुद्धा म्हणजे काही खूप साऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणत्या सरकारी नोकरीविषयी इच्छुक असाल, तसेच तुम्ही खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा चेक करू शकता इतर सरळ सेवे अंतर्गत येणाऱ्या भरती प्रक्रिया किंवा कोणकोणते पदं असतात याच्याविषयीची माहिती सुद्धा खाली आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याची माहिती मिळेल. बरोबरच तुम्ही 10वी 12वीला असाल आणि जर तुमची पदवी उत्तीर्ण नसाल तरी सुद्धा तुम्ही नक्कीच <clears throat> या पदासाठी ट्राय करू शकता. म्हणजे आत्तापासून स्टडी करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा पदवीधर व्हाल म्हणजे तुमची ग्रॅज्युएशन कंप्लीट होणार त्यानंतर तुम्ही या पदासाठी पात्र असाल आणि तुम्ही फॉर्म भरून या पदासाठी नक्कीच परीक्षा देऊ शकता. ही परीक्षा खूप चांगली आहे, चांगलं वेतन श्रेणी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा. असेच व्हिडिओ सरळ सेवे अंतर्गत येणाऱ्या कोणकोणते पद आहेत याच्याविषयीचे व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बरोबरच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील.